नमस्कार, माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबर आणि लाईक करा. चला तर आपण ऐकूया सुंदरसे एक भजन. आपण सगळे मिळून, आपण सगळे मिळून माझ्या विठ्ठलाचे करूया भजन, माझ्या विठ्ठलाचे करूया भजन. सखूसाठी धावून गेला, सखूसाठी धावून गेला, भांडी धुनी करू लागला, भांडी धुनी करू लागला. आपण सगळे मिळून मिळून माझ्या विठ्ठलाचे करूया भजन, माझ्या विठ्ठलाचे करूया भजन. जनाबाई संगे दळण दळी, जनाबाई संगे दळण दळी, तिच्या गौऱ्या वेचू लागी, तिच्या गौऱ्या वेचू लागी. आपण मी सगळे मिळून मिळून माझ्या विठ्ठलाचे करूया भजन. आपण सगळे मिळून मिळून माझ्या विठ्ठलाचे करूया भजन. सावता माळी संगे कामे करी, सावता माळी संगे कामे करी, त्याची भाजी तोडू लागी, त्याची भाजी तोडू लागी. आपण सगळे मिळून मिळून माझ्या विठ्ठलाचे करूया भजन. आपण सगळे मिळून मिळून माझ्या विठ्ठलाचे करूया भजन. प्रल्हादासाठी धावून गेला, प्रल्हादासाठी धावून गेला, नरसिंह अवतार त्याने घेतला, नरसिंह अवतार त्याने घेतला. आपण सगळे मिळून मिळून माझ्या विठ्ठलाचे करूया भजन. आपण सगळे मिळून मिळून माझ्या विठ्ठलाचे करूया भजन, माझ्या विठ्ठलाचे करूया भजन.